तुझ्याने माझं जे होईल ते करून घे.
राजा सेतू, या श्रीफळाची महती तुला काय कळणार, या नारळाची महती काय कळणार?
हा
अरे याच्या जीवावर मोठमोठे भले भले मोठमोठे जाग्यावर बसले आणि ज्याला काही येत नव्हतं ते मोठे झाले.
काय झालं भाऊ? हा
हतविश्वारात उग्रेण वचसा.
कुणाची
हाय हाय
नेत्ररसिको प्रथमेश महेश आरवकर या बालकाकडून पारितोषिक आलाय. प्रथमेश महेश आरवकर या बालकाला उदंड आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना करून याचा स्वीकार आहे. काय चाललेलं पंचतुंड भ्रमण तू चाललेला भ्रम आज माझा पाय बंद करण्यासाठी तुझ्या नेत्रासमोर आलो.
कोण रे तू? इथं काय करतोय? हे माझा जर शेवट करण्यासाठी सहसाधी खबर जर घेऊन आला लक्षात ठेव, तुझ्या नांगी फेकल्याशिवाय राहणार नाही.
काय तू काय खोटा तुला भेटतात
हाय गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. आ ओढलावी ती अशी ज्वाला, गावाकडची माती, साध घाली ती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. आई अंबे जगदंबे जगदंबे.
रसिक प्रेक्षक हो, आपल्याला सर्वांना नम्र विनंती आहे, आतापर्यंत जसं नाटक पाहिला तसं शेवटची पाच मिनिटं आहे का, कारण आपल्या भारतातील कर्नाटकातील कर्नाटक राज्यातील गुलबर्गा शहरामधील ही सत्य हकीकत आहे, हे वास्तव आहे, पुराण आहे. तेव्हा आपल्या संस्कृतीची ओळख करून घेतलेली फार बरी.
हा सेतू तुला श्रीराम कल्याण आश्चर्य वाटलं.
पावणे आठ म्हणजे आम्ही अकराक संपवतले.
पृथ्वी ज्युपिटर करणाऱ्या सेतूला या सर्व सामान.
किती तास झाला म्हणजे आठ ते नऊ.